श्रावण महिना म्हटलं की बऱ्याच जणांकडे कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो आणि त्याचबरोबर उपवास सोडण्यासाठी सुद्धा कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. अशीच साधी सोपी थाली पाहणार आहोत, अगदी पटकन होणारी आणि या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर स्वयंपाक अगदी 1.5 तासामध्ये तुमचा स्वयंपाक बनला जातो. चला तर मग साध्या आणि सोप्या थालीची सुरुवात करूया. कुठलाही स्वयंपाक पटकन होण्यासाठी पहिल्यांदा कुकर लावून घ्यायचं, म्हणजे एका गॅसवर कुकर होत राहते आणि दुसऱ्या गॅसवर भाज्या करू शकता. तर या ठिकाणी एका डब्यामध्ये इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि दुसऱ्या डब्यामध्ये तुरीची डाळ अर्धी वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. इथे आपण फोडणीचं वरण करणार आहोत, त्यामुळे दोन्ही डाळी मिक्स केलेल्या आहे आणि दोन्ही डाळ मिक्स केल्यामुळे पचायला हलकं होतं आणि खायला सुद्धा खमंग लागतो. तर या ठिकाणी तांदूळ आणि डाळ दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तांदळामध्ये 2.5 वाटी पाणी आणि त्याचबरोबर डाळीमध्ये 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि इथे फोडणीचं वरण करणार आहे, त्यामुळे टोमॅटोसुद्धा 2 पिकलेल्या बारीक कट करून घेतलेला सोबतच टाकून घेतलेला आहे. कुकर लावून घेऊया, आता गॅसवर ठेवून देऊया. कुकर होईपर्यंत आपण लापशी बनवून घेऊया किंवा दलियाची खीर बनवून घेऊया. साधी सोपी आहे, पटकन तयार होतो आणि त्याचबरोबर खायलासुद्धा खमंग लागतो. तर इथे मी जाडबुडाची पसरट कढई घेतलेला आहे, अर्धा कप यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. आता तूप छान गरम झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहे. तर इथे मी घेतलेलं आहे साधारण पाव कप इतकं काजूच्या पाकळ्या आणि सोबतच एक 10 ते 12 बदाम ठेचून घेतलेला आहे आणि ते दोन्ही आपल्याला छान असं या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या ड्रायफ्रूटचे रंग पटकन चेंज होतात, लगेचच आपल्याला त्या तुपामधून काढून घ्यायचं आहे. थोडंसं तळून झाल्यानंतर यामध्ये टाकत आहे मुठभर इतके मनुके, तर हे सुद्धा यासोबत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. ताटामध्ये काढून घेऊया. आता याला बाजू. तर या ठिकाणी याच तुपामध्ये आपल्याला लापशी टाकून घ्यायचं आहे किंवा गव्हाचा जाड रवा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी कपभर इतकं लापसी टाकून घेतलेली आहे. छान असं गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून परतून घ्यायचं आहे. एकसारख्या रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे, याचा रंग चेंज होईपर्यंत. तर या ठिकाणी आपलं जो दलिया आहे छान फुलल्या गेलेला आहे आणि व्यवस्थित सगळ्या एकसारख्या रंगावर परतल्या गेलेला आहे. इथे टाकायचं आहे आपल्याला दूध. तर इथे मी टाकत आहे साधारण 1.5 लिटर इतकं दूध. तर 1 कप दलियासाठी 1.5 लिटर टाकायचं, म्हणजे चव छान येते खिरीला. तर दूध टाकते वेळेस एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं. जर एकदाच टाकताल तर अंगावर येऊ शकतो. थोडं थोडं टाकलं की त्याचा तापमान जो आहे कमी होतो आणि व्यवस्थित असं दलिया फुगल्या जाते. या ठिकाणी मधात 1 ते 2 वेळेस या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. दलिया थोडंसं शिजू द्यायचं आहे. थोडं शिजल्यानंतर थोडंसं दूध आटल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे साखर. या ठिकाणी बऱ्याचपैकी हे दलिया शिजल्या गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणखीन याला दाटसरपणा आलेला नाही.
आता या ठिकाणी इथे मी टाकत आहे 1.5 कप इतकं साखर, 1 कप दलिया, 1.5 लिटर दूध आणि 1.5 कप साखर. व्यवस्थित असं प्रमाण आहे, नक्की करून पहा. साखर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट होते ते सुद्धा टाकून घ्यायचं. सोबतच खिरीला मस्त टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा इथे मी वेलची पूड टाकून घेत आहे. तर आता दूध छान आटेपर्यंत आणि खिरीला छान दाटसरपणा येईपर्यंत गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. आजच्या थालीतली मस्त अशी चटपटीत भरली भेंडी कशी करायची ते पाहूया. तर इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथे आपण भरली भेंडी करणार आहोत, त्यामुळे पुढचं मागचं जे देठ आहे ते कट करून घेतलेलं आहे आणि भेंडी जे आहे मधोमध त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहे आणि या पद्धतीने मधून एक चीर देऊन घेतलेला आहे. भेंडी जर जास्त मोठी असेल तर 3 तुकडे करून घ्यायचे किंवा 3 काप करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सगळी भेंडी आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर घाई गडबडीच्या वेळेस या पद्धतीने भरली भेंडी जर करताल तर चिरायला सुद्धा कमी वेळ लागतो आणि पटकन तयार होते, जास्त वेळ त्याला पाहत बसायचीही गरज पडणार नाही. या ठिकाणी पाव किलो भेंडी याच पद्धतीने इथे मी चिरून घेतलेलं आहे. भाजी कट करून घेणं झालेलं आहे, बाजूला ठेवूया. आता आपण भज्याचं पीठ भिजून घेऊया, म्हणजे पटकन असं भिजल्या जाते. तर इथे मी मिरची भजे करणार आहे. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये 2 कप इतकं बेसन पीठ बारीक दळलेलं घेतलेलं आहे, मुठभर कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि पाव चमचा इथे मी ओवा हातावर चुरून टाकलेला आहे. तर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मिरची भज्यासाठी जे मिरची वापरणार आहेत ते तिखट नसलेले आहेत, म्हणून इथे मी थोडंसं अर्धा चमचा मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. जर तुमची मिरची तिखट असेल तर मिरची पावडर नाही टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण जे आहे थोडंसं दाटसर असं तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 1.5 कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर सोबतच इथे मी अगदी पाव चमचा इतकं खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. सोडा टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर सोडा नाही टाकायचं तर तुम्ही कडकडीत गरम तेल 2 चमचे यामध्ये टाकू शकता. तर या ठिकाणी सगळं मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता इतपत हे दाटसर मी पीठ ठेवलेलं आहे. आता झाकून ठेवूया. पीठ छान मुरल्यामुळे भजे छान तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता रिब्बिन कन्सिस्टन्सीचे आपलं पीठ तयार झालेलं आहे. अगदी पातळ ठेवायचं नाही किंवा अगदीच गठ्ठ ठेवायचं नाही. झाकून ठेवूया. तर इथे आपलं दलियासुद्धा छान असं तयार झालेलं आहे, छान दाटसरपणा आलेला आहे. दूध पूर्ण आटल्यानंतर किंवा खीर खूप घट्ट झाल्यानंतर तुम्ही जर गॅस बंद करताल, थंड झाल्यानंतर ते जास्तीचाच घट्ट होतो, त्यासाठी या पद्धतीने असताना आपल्याला गॅस बंद करायचा आहे. सोबतच इथे मी टाकत आहे साधारण 4 चमचे इतकं दुधावरची साय, त्यामुळे आपल्या खिरीला मस्त चव येते. इथे मी गॅस बंद करणार आहे. आता हे जे खीर आहे बाजूला ठेवूया. आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर भाजीचा मसाला तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी साधारण 4 चमचे इतकं भाजलेले तीळ, 1 इंचाचं आलं, मुठभर कोथिंबीर आणि 3 चमचे सुका खोबऱ्याचा किस, 1 चमचा जिरे टाकून घेतलेला आहे आणि अर्धा कप इतकं भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. 1.5 चमचा इथे मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि तसेच 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला टाकून घेतलेला आहे.
अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं आणि त्याचबरोबर भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 4 मोठे चमचे इतकं लिंबाचा रस, 1 चमचा साखर टाकून घेतलेला आहे आणि साधारण 2 चमचे इतकं इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता झाकण लावून आपल्याला हे मिक्सरमधून छान असं वाटण फिरवून घ्यायचं आहे. वाटण जर कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. आता आपण जे चिरून घेतलेली भेंडी होती त्यामध्ये आपल्याला हे भेंडीमध्ये सगळं मसाला भरून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता चिरून घेतलेली सगळ्या भेंडीमध्ये याच पद्धतीने इथे मी हे मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर या ठिकाणी फोडणी देण्यासाठी 4 चमचे तेल कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर भरून घेतलेली सगळी भेंडी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एकदा असं परतून घ्यायचं आहे. तर बऱ्याच घरामध्ये उपवास असला किंवा सोमवार असला तर मोहरी खाल्ली जात नाही, त्यासाठी इथे मी फोडणीमध्ये मोहरी टाकलेली नाही. तुम्ही जर खात असाल तर टाकू शकता. झाकण ठेवूया. साधारण भेंडी छान नरम होईपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. मधात 1 ते 2 वेळेस आपल्याला चेक करत राहायचं आहे. तर इथे आपलं कुकरसुद्धा झालेलं आहे. तर या ठिकाणी भात वरण तयार झालेलं आहे. भाताचा डबा बाजूला ठेवूया, वरण जे आहे घोटून घेऊया. तर इथे मी मीठ हळद वगैरे काहीही टाकले नाही, फक्त घोटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे वरण मी इथे घोटून घेतलेलं आहे, छान व्यवस्थित असं शिजल्या गेलेलं आहे. तर आता वरणाला फोडणी देऊया. मधात 1 ते 2 वेळेस आपल्याला भेंडीसुद्धा चेक करत राहायचं आहे. तर भेंडी वाफवते वेळेस कुठेही आपल्याला गॅस मोठा करायचा नाही, कमी गॅसवर हे सगळे भेंडी वाफून घ्यायची आहे. तर या ठिकाणी भेंडी जी आहे नरम होईपर्यंत असं झाकून ठेवायचं आहे. आता वरणाला फोडणी देऊया. तर या ठिकाणी कढईमध्ये 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर चमचाभर जिरे यामध्ये छान फुलू द्यायचे आहे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये टाकत आहे हिंग. तर अगदी पाव चमचा इतकं इथे मी टाकून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी आलं छान किसून घेतलेलं आहे, चमचाभर आलं टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली यामध्ये टाकलेलं आहे आणि सोबतच 2 सुक्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये पावडर मसाले टाकत आहे. तर पावडर मसाल्यांमध्ये चमचाभर इथे मी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे पावडर मसाले तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पावडर मसाले करपू द्यायचं नाही, लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आहे. त्यानंतर घोटून घेतलेलं जे वरण आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे पाणी. तर साधारण ग्लासभर इतकं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. वरण तुम्हाला कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही टाकू शकता.
वरतून सुद्धा थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर वरणाचा मस्त फ्लेवर येण्यासाठी एक चमचा तूप यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरणाला छान उकळी आणायची आहे. गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा. तर या ठिकाणी आपल्या वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि त्यासोबत आपली भेंडीसुद्धा छान असं वाफल्या गेलेली आहे. बाकीच्या भाज्यांच्या तुलनेमध्ये भेंडीची भाजी जी आहे पटकन तयार होते. तर इथे आपला गोडाचा पदार्थ झालेला आहे आणि भाजी तयार झालेली आहे आणि त्यासोबत भात वरण सगळं तयार झालेलं आहे. आता आपण भजे तयार करून घेऊया. जेव्हा आपण भज्याचं पीठ भिजून घेतलेलं होतं त्यावेळेसच चपातीसाठी पीठ तिंबून घ्यायचं, म्हणजे लास्टला आपण गरमागरम चपाती करू शकता. तर या व्हिडिओमध्ये मी चपातीचा व्हिडिओ ॲड केलेला नाही, त्यासाठी स्पेशल एखादा व्हिडिओ करेन. तर या ठिकाणी भज्यासाठी जे मिरची घेतलेली आहे बिलकुल तिखट नसलेली आहे, अगदी चवळीची शेंग म्हटलं तरीही चालेल. या ठिकाणी या पद्धतीने मधून चीर देऊन घेतलेला आहे आणि आता आपण भज्याचं पीठ पाहूया. तर भिजवलेलं जे भज्याचं पीठ आहे छान असं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इतपत दाटसर आपल्याला हे भज्याचं पीठ ठेवायचं आहे. यापेक्षा जर पातळ तुम्ही ठेवताल तर भजे जे आहेत अगदी बारीक होतात आणि त्यासोबत त्याला पीठ व्यवस्थित लागलं जात नाही. या पद्धतीने मिरच्या छान असं पिठात बुडवायचा आणि छान तेल गरम झालं की तेलामध्ये सोडायचं आहे. तर दिसायला मस्त दिसण्यासाठी इथे मी थोड्या मोठ्या आकाराची मिरची घेतलेली आहे, लांबट असलेली. जर तुम्हाला छोटे भजे आवडत असतील तर याचे 2 तुकडे करून तुम्ही पिठामध्ये बुडवू शकता. छान असं लालसर रंगावर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला छान लालसर झालं की मस्त मग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर भजे तळते वेळेस सुरुवातीला तेल जे आहे मध्यम गरम असला पाहिजे, फार कडकडीत नको. आणि तळते वेळेस सुद्धा मध्यम गॅस ठेवायचा. दोन्ही साईडला आलटून पलटून छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा नियोजनबद्ध स्वयंपाक करताल तर 1.5 तासात ही थाली तयार होते. यामधले सांगितलेल्या प्रमाणानुसार साधारण 7 ते 8 माणसांना पोटभर पुरेल इतकं हे स्वयंपाक आहे आणि त्यासोबत अगदी साधी सोपी ही थाली आहे. संपूर्ण श्रावण मासामध्ये तुम्हाला जर कांदा लसूण विरहित कुठली थाली किंवा कुठला स्वयंपाक बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.